बोला मंडळी, पटपट कमेंट करा. कोण कोण आहेत लाईव्हला? सर्जीराव दादा नमस्कार. झालं का जेवण? हो, माझं झालं जेवण. तुमचं झालं का दादा जेवण? Like done. हो, धन्यवाद, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का तुमचं? कसे आहेत तुम्ही दादा? बरे आहात ना? जय भीम, जय भीम तुम्हाला पण जय भीम. काय मग, कसं चालू आहे? झालं, बर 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 बर. काम वगैरे व्यवस्थित चालू आहे ना? मी बरा आहे. ओके दादा.
ओके, मग काय विशेष अजून दादा? बरेच दिवस तुम्ही पण लाईव्हला नव्हता माझ्या. ए पिलू. हो दादा, मी पण बरी आहे. तरी मला बरं नव्हतं, 2-3 दिवस झालं. आता बरं वाटायला लागलंय कालच्या पासून. काम होतं हो, काम महत्वाचं आहे. मग काय अजून काय म्हणता अजून विशेष? माझं पण खूप लाईव्हला नाहीच. उन्हानं खूप जीवाला यायला लागलं. भरपूर म्हणजे भरपूर ऊन आहे. घरात बसू सुद्धा वाटत नाही, घाम येतो एवढा. काय नाही, तिथं पण उकाडा असेल तुमच्या इथे. उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणल्यावर उकाडा असणारच. हा. कूलर असून गरम होतंय. कूलरची हवाच गार लागत नाही, एवढं गरम आहे. हम्म. ना आरू आली तू, आरू आली तू. भिजून आला पिल्लू? आ आंघोळ करते तुम्ही? ऊन पडल्यामुळं मुलं सगळं पाणी खराब करून टाकतात, वल्ल होऊन होऊन. बोला पटपट, सर्वांनी कमेंट करा. पटपट पटपट सर्वांनी कमेंट करा.
आमच्या गावातील मंदिरात थंड वातावरण आहे. मग मंदिरात बसलात का? सनी सरोज, हाय सनी दादा, हाय.
दे अकाउंट 10 रुपये दे.
हा.
जेवण दे.
सनी दादा बोला, कुठे गायब झालात? सर्जीराव दादा, तुमचं पण काय? दाजी दाखवा. दाजी गेले. <laughs> दाजी गेले आंघोळीला. डबल आंघोळ आहे दुसऱ्यांदा उन्हामुळे. खूप गरम आहे ना, दिवसात 3-4 वेळा आंघोळच करतात त्यांनी. आज सकाळी केली ती, आता अजून गरम व्हायला लागले म्हणून अजून गेलेत. ऊन कडक आहे हो. त्या उन्हानं तर मला जीवाला आलतं. हो, दाजी बरे आहेत, भरपूर मस्त मजेत आहेत, निवांत आहे त्यांचं, त्यांना काय टेन्शन नाही, निवांत आहे. दाजीचं काय टेन्शन नसते, मस्त असतात निवांत. बर बर, मग काय घरचे ते बरे सगळे बरेत ना? आता एक 2-3 दिवस झाला आमच्या शेजारच्या गावची जत्रा चालू आहे. मग काल जाऊन आलताव जत्रेत. भारी वाटतं जत्रेत फिराय पण. तुमच्या पण गावची असेल की दादा जत्रा? आता आमची पण गावची आहे तांबूळची. ठेवते जा, परत ठेवते जा. परत जा.
13 तारखेला आमच्या पण गावची जत्रा आहे या. हो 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 हो. आता आमची पण येते तांबूची. आमच्या आधी दोन गावची होणार, मग आमची येणार. बर बर. काय पप्पा सोबत आंघोळ करून आला डबल. छकाली केली होती, अजून केली काय? अजून केली, अजून केली, अजून केली, अजून केली कलून आंघोळ. काय जा, कुठं जा? काय काय द्यायचंय? नको नको नको. हाय हा. ए नाही देत. हाय हा. नाही नाही, हाय हा हा. नाही नाही, देत नाही, देत नाही. वर ठेवणार, वर ठेवणार, वर ठेवणार, वर ठेवणार, वर ठेवणार. नाही द्यायचं ते, ठेवायचंय. ठेव ठेव म्हण. नाही नाही नाही. हे हाय त्यात मामा इथे त्यात. अयो, असं चावतंय, असं चावतंय, असं चावतंय. हा होतंय. ए चिरकू नको. ए तुला मी मारायला लागलाय. नको रे मारू. कसं टाकलं देत. ए नको रे रडवू त्याला, नको रे. केस सोड, केस सोड, भांडण. दाजीचे नाव सोमनाथ आहे, सोमनाथ. गप्र सोनाक. कसा आहे भाचा, कसा नाटक करतोय. असं मोबाईल मध्ये असे बोट घालू दे म्हणते, असं बोट घालू दे म्हणते. कसं असं बोट, आची बोट घालू दे म्हणते, आची बोट घालू दे. एवढ्या एवढ्याशा जीवाला कसं कळतंय, कसं कळतंय? ए कपरा, एवढ्या जीवाला कसं कळतंय खाली वर टाकलायचं?
कसं करते मग पिल्लू? भाचा खूप खुश आहे. हा, खूप खुश आहे. त्याचं तोंड दिसतंय ना त्याच्यात, म्हणून लय खुश आहे, लय आनंदित आहे. मोबाईल फोन तर आला की मोबाईल नाही हातात. ही दोन नंबरचा आहे, दोन नंबरचा भाचा आहे, दोन नंबरचा माझा सोनकी आहे. हा, काय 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 सुद्धा नाही, कात्री फित्री काय सुद्धा नाही उतर, काय सुद्धा नाही. आरव पप्पाकडे हाय बघ, जा पप्पाकडे देत होता. नाही दादा, भाची नाही, भाचच आहे तर. असं करू नये. अगं अगं पण अगं पण अगं पण अगं पण म्हणते. भाची नाही हो, भाची नाही आम्हाला. म्हणजे म्हणजे तुम्हाला भाची नाही, आम्हाला. ए, असं करू नये.
जय भीम.
जय भीम म्हणते ती होय.
जय भीम, जय भीम. काय चाललंय मग, बरं आहे का?
बरं आहे म्हणतात, बरं आहे म्हणतात. हाय, काय चालू आहे? दे की सोना, दे ना. दे बरं, दे बरं त्याची तुझी गाडी होती. हो, मी बरं आहे म्हणतात बघा. काय भांडणं करत होते रे? ती तरी एक वर्षाचा आहे आणि ती 4 वर्षाचा आहे, 5 वर्ष लागले. दोघं एवढे अंतर्वयात असून किती भांडणं करायला लागले. ए, ही गायबान गायबान.
बाय बाय ताई, जय भीम. ओके दादा, बाय बाय. बाय बाय, काळजी घ्या.
बोला मंडळी, कमेंट करा सर्वांनी. कमेंट केलं म्हणजे बोलू शकतो आपण. कोण आहे लाईव्हला माझ्या तर द्या. कोण कुठून आहे? एक्स्ट्रा.
बोला मंडळी, फटाफट कमेंट करा. लाईक करा सर्वांनी.